तर आज आपण दिवाळीचा पहिला पदार्थ हा करंज्या करणार आहोत. त्यासाठी आपण का सारण करून घेऊया. आता इथे मी सुकलेलं खोबरं खिसून दोन वाट्या सु खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. खोबरं हे छान वाळवून घ्या, नाहीतर सारणाचा असा वास येतो ओलं खोबरं राहिलं तर. त्यामुळे आणि हे जे सुके खोबरे आहे ते चांगलं सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्या, म्हणजे आपले करंजी आहेत त्या खूप दिवस टिकतात. नाहीतर जर ओलसर खोबरं असेल तर लवकर खराब होतात आणि त्यांना आतून बुरशी ये येण्याची शक्यता असते. आता तुम्ही बघू शकता मी खोबरे हे छान असं भाजून घेतलेलं आहे, एकदम कुरकुरीत झालेलं आहे. आता ते आपण काढून घेऊया. आता दोन वाटी खीस घेतला होता खोबऱ्याचा, त्यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे रवा मोठा असेल तर तुम्ही तो थोडा मिक्सरला बारीक करून घ्या. आणि इथे मी दोन मोठे चमचे तूप घेतलं होतं, त्यामध्ये आता हा रवा आपण लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायचा. जर तुम्हाला रव्याचं सारण नस नको असेल तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ असंच थोडं भाजून घालू शकता. तर रवाही छान असा भाजून झालेला आहे, तो या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे थोडं मिक्स करून घ्यायचं आणि जे रवा गरम गरम आहे त्यामुळे हा आपण एकदम थंड करण्यासाठी हे दोन्ही ठेवून द्यायचं, त्यामुळे ते थंड होईल आणि नंतर आपण उरलेले त्यामध्ये जिन्नस टाकून घेऊया. आता मी हे थोडं मिक्स करून घेते. आता हे थोडं आपण थंड करून घेऊया. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता एकदम थंड झालेलं आहे. त्यामध्ये मी एक मोठा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं जायफळ आपण किसून घेऊया, म्हणजे आपल्या सारणाला सुगंधही छान लागेल, सुगंध छान येईल आणि चवीला पण छान लागेल. थोडंसं जायफळ किसून झालं. आता यामध्ये मी एक वाटी पिठी साखर वापरलेली आहे, दोन वाटी खोबऱ्याचा खीस, त्यासाठी एक वाटी बारीक रवा आणि एक वाटी पिठी साखर. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं. पिठी साखर पूर्णपणे सगळीकडे लागली पाहिजे, म्हणजे आपलं सारण पण छान होईल. ते सगळं एकत्र करून घेऊया.
आपलं सारण असं मस्त असं तयार झालेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतो, म्हणजे आपलं करंज्यासाठी सारण तयार आहे. यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. थोडं ते तुपामध्ये किंवा तेलामध्ये थोडे भाजून घ्यायचे आणि जरा मोठे मोठे किंवा बारीक तुकडे करून त्यामध्ये टाकू शकता. ते तयार सारण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता करंज्याचं वरचं कवर, आता जे करंजीचं वरचं क कवर करण्यासाठी मी ते का पहिला चाळण घेतलेलं आहे. बारीक सुजी चाळायची चाळणी घ्यायची. त्यामध्ये ते मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तो स्वच्छ असा चाळून घ्यायचा, म्हणजे त्यामधील जे घाण असेल ते निघून जाईल. दहा पूर्ण मैदा चाळून घेऊया. हा मैदा पूर्णपणे चाळून झालेला आहे. यात थोडंसं दोन चमचे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि आता यामध्ये दोन ते तीन चमचे मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल हे मी थंडच वापरलेलं आहे, काही गरम केलेलं नाही. मी इथे थंडच तेल वापरलेलं आहे. आता हे तेल पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे तेल हे पूर्ण पिठाला लागलं पाहिजे. मग त्यामुळे आपल्या ज्या करंज्या आहेत त्या खमंग आणि खुसखुशीत होतात आणि ज्या करंज्या अशा वातड होत नाहीत किंवा कठीण होत नाहीत, एकदम संपेपर्यंत मऊसूद अशा राहतात, कडक होत नाहीत. आता तुम्ही बघू शकता पिठाचा गोळा तयार होतोय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. मैदा मळताना पाणी हे कमीच वापरायचं, कारण की मैदा हा लगेच ओला होतो तसं, त्यामुळे पाणी हे एकदम कमी लागतं. त्यामुळे थोडंसं थोडं पाणी घेऊन तुम्ही हा मैदा मळून घ्या. आता मी ते गो घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. आता हा आपण गोळा एक तासासाठी झाकून ठेवूया, म्हणजे आपला मैदाही छान मुरला जाईल. आता जो साठा असतो तो तयार करून घेऊया. यामध्ये मी थोडा मैदा घेते आणि या यामध्ये मी दोन मोठे चमचे तूप टाकून घेते.
आता तूप टाकून झाल्यानंतर हे जे तूप आणि मैदा हा एकत्र करायचं आणि एकसारखं खूप जरा पाच ते सहा मिनटं एकत्र करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता थोडंसं आता सुटसुटीत दिसत आहे. आता जसजसं तुम्ही एकत्र करत जाल तसं तसं ते एकदम हलकं फुलकं होऊन जातं आणि एकदम पातळ अशी त्याची स्लरी तयार होते. स्लरीपेक्षा थोडंसं घट्ट असं तयार होतं. आता यामध्ये मी थोडंसं आणखी तूप टाकून घेते. आता सगळं एकदम असं एकत्र करून अजून थोडा वेळ आपण घट्ट करून घेऊया. आता तुम्ही बघ बघू शकता थोड्या वेळानं एकत्र केल्यानंतर छान असं मऊसूत लोण्यासारखं आपले जे साठा लावायचा आहे तो तयार झालेला आहे. एकदम मऊसूत असा झालेला आहे. तर आपला हा साठा पूर्णपणे तयार आहे. एकदम पांढरट असा क्रीमसारखा झालेला आहे. तर हा साठा लावण्यासाठी तयार आहे. आता जी आपण कणिक मळली होती ती बघूया. एक तासानंतर छान अशी मुरली गेलेली आहे. त्या कणकीला आता एकदम मऊसूतही झालेले आहे. थोडंसं मळून घेऊया. त्याला थोडं आपटायची वगैरे काही गरज नाही. एकदम मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. काय काय जण त्याला जे आपलं कुटण्याची मशीन असते किंवा खलबत्ता त्या त्या वाट्यानं वाटतात किंवा आपलं खलबत्त्यामध्ये चेचून घेतात. तसं न होता आपली कणिक छान अशी एक मुरली गेलेली आहे आणि मऊसूत अशी झालेली आहे. आता याचे चपाती एवढे गोळे करून घ्यायचे. आपल्याला गोळे करण्यासाठी लातुंबी लाटून घ्यायची आहे. आता इथे मी पाच गोळे करून करून घेते. आता एक एक करून आपण हा गोळा लाटून घेऊया. थोडंसं एकदम चिमटभर पीठ लावू शकता जर तुम्हाला वाटेल की गोळा चिटकतोय वगैरे त्यासाठी. आता मी ही लातुंबी चांगली पातळ एकदम लाटून घ्यायची, जाडसर लाटायची नाही, एकदम पातळ अशी लाटून घेऊया. आता पूर्ण लातुंबी लाटून झालेली आहे. आता अशाच मी पाच लातुंब्या लाटून घेते. मोठी चपातीसारखं लाटून घ्यायचं. आता ही एक झालेली आहे. आता दुसरी आता दुसरीही झालेली आहे. अशाच मी पाच लातुंब्या लाटून घेते. आता पाच तयार आहेत. त्यावरती पहिली जी घेतलेली आहे त्यावरती तो साठा एकसारखा असा पसरून लावून घ्यायचा. साठा हा सगळीकडे लागला पाहिजे. आता हा लाटून झालेला आहे, पसरून झालेला आहे. त्यावरती दुसरी लातुंबी ठेवायची आणि यावरतीही जो साठा आहे तो आपण लावून घेणार आहोत. असेच आपण ज्या उरलेल्या ज्या पाच लातुंब्या लाटल्या होत्या त्या एकावर एक ठेवून साठा लावत गोळा करून घ्यायचा. ते एकसारखं पसरून साठा लावून घेतलेला आहे. पाच लातुंब्या झालेल्या आहेत. आता आपण असाच ह्याचा रोल तयार करून घ्यायचा. तर मी याचा एक रोल तयार करून घेतलेला आहे. तो चांगला आपण असा एकसारखा बनवून घ्यायचा. आता रोल बनवल्यानंतर आपण ही जे साईडचे दोन टोकं आहेत ते कापून घ्यायचे छोटे छोटे, आणि जसा तुम्हाला गोळा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही कापून घ्या. त्याची साईज आता मी एक बोट एवढ्या गोळ्या तयार केलेल्या आहेत. तुम्ही मोठाही करू शकता किंवा यापेक्षा छोटाही करू शकता. आता तुम्ही बघू शकता छान असे आपले गोळे लेयर्स आणि लेयर्स पण दिसत आहेत, असा तयार आहेत. आता उरलेलेही आपण गोळ्या कापून घेऊया. आता या गोळ्या सगळ्या कापून झाल्या आहेत. आपण या आता लाटून घेऊया. आता ही गोळी अशी ठेवायची आणि बरोबर थोडं पुढच्या साईडला प्रेस करून दाबून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता एक साईडला लेयर्स दिसतात आणि एक साईडला प्लेन साईड दिसत आहे. आता या आपण गोळी थोडी पीठ लावून लाटून घेऊया. पीठ हे जास्त पापडासारखं लावून घ्यायचं नाही, एकदम थोडंसं किंचित लावून घ्यायचं. नाही लावलं किंवा तुम्ही तेलावर जरी लाटलं तरी चालतं, पण पीठ लावलं म्हणजे कसं आपल्याला एकसारखं बरोबर लाटता येतं. आता हे छान असे आपण लातुंबी लाटून घेतली आहे. तुम्ही लांबडीही पानं लाटू शकता. तर मी गोल इथं लाटून घेतलेलं आहे. आता यावरती आपण सारण घालून घेऊया.
त्यावरती मी सारण घालून घेते, एक चमचाभर सारण घालून घेते. आणि आता हे फोल्ड करून घ्यायचं. यावरती तुम्ही पाणी लावलं नाही तरी चालतं, तुम्ही असंच ठेवून घ्या. आणि जे कोरण्याच्या साहाय्यानं कढईचे काठ असे कट करून घ्यायचे, ते आपोआप करंजी आपली चिकटली जाते. पाणी लावलं किंवा दूध तूप लावलं दूध लावलं तरी चालतं, न लावलं तरी. आता तुम्ही बघू शकता आपली करंजी कुठेही फाटलेली नाही, एकदम पॅक अशी तयार आहे. तर उर उरलेल्या आपण करंज्या करून घेऊया. आता इथे तेल मी कढाई ठेवलं आहे. तेल एकदम गरमही करायचं नाही आणि एकदम थंडही नाही, मध्यम याच्यावरती हे आपण करंज्या तळून घेणार आहोत. तेल जास्त गरम असेल तर एकदमच ते लालसर होतात आणि आतून आतपर्यंत अशा छान भाजल्या जात नाही. आणि एकदम थंड असेल तर जास्त वेळ लागतो आणि तेल हे आतमध्ये मुरलं जातं. त्यामुळे मध्यम तेल असं गरम हवं आहे आणि त्यावरती आपण हे करंज्या लालसर रंगापर्यंत थोड्या तळून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपल्या करंज्या छान अशा फुगलेल्या आहेत, वरती फोडी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता छान अशा करंज्या लालसर रंगापर्यंत मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा खुसखुशीत करंज्या तयार आहेत. वरच्या साईडला थोडे लेयर्स पण दिसत आहेत आपल्या.